आज जुवेनाईल मुले किंवा लहान मुले गाडी मागत पण नाही आईवडिलांकडून आणि आईवडील देण्यात देत पण नाही. आणि एक्झाम्पल देते की बघा, एका जुवेनाईलमुळे आईवडील दहा महिन्यापास नऊ महिन्यापासून आतमध्ये आहे. पाचशे ग्रामची सुरुवातीचे कन्साइनमेंट जप्त झाली होती आणि त्यावरून अठ्ठेचाळीस तासाचे आत आम्ही अंदाजन अठरा सौ किलोचे साठा पुण्या, पुण्या ग्रामीण, सांगली, दिल्ली इथे वेगवेगळ्या ठिकाणी छापा मारून आम्ही जप्त केला होता. काही आरोपी त्यामध्ये, ज्यामध्ये एक ब्रिटिश नॅशनल पण होता, ते फरार आहे. त्याच्यावर L L O C lookout circular पण इश्यू करण्यात आलेली आहे. त्यांना अटक करण्याची प्रयत्न एजन्सीजकडून सुरू आहे.
एकूणच पुण्याची सगळी म्हणजे बेकायदा संस्कृती, म्हणजे पब असतील, हे असतील, त्याच्यावर पण तुम्ही कठोरपणे प्रहार केले. त्यांना वेळेचं बंधन लाव लावण्यासाठी तुम्ही एकदम एकदम कठोर झाला. आता तो कठोरपणा आजही कायम आहे का?
बरोबर आहे. आपण ज्यावेळी आम्ही इथे कारभार घेतले होते आणि जे पब आणि बार तीन तीन चार चार पाच पाच वाजेपर्यंत चालायचे, त्यामध्ये काही इतर काही गोष्टी व्हायचे, याबद्दल आम्ही प्रथम महिन्यात एक डिटेल गाईडलाईन इश्यू केले होते.
हो.
आम्ही बारवाल्यांची बैठक घेतली होती, त्यांना समजवण्याचे प्रयत्न केले होते. काही प्रमाणात त्यावेळी पण सुधार झाली होती, परंतु तरी पण जशा पाहिजे तशा प्रकारचे सुधार दिसली नव्हती.
बरं.
पोर्श केसमध्ये पण जर बघितले तर वेळेचे जे एक इश्यू होता, यामध्ये पण वेळेचे आत भौतिक बंद होत होता, दहा पंधरा मिनिट इकडे तिकडे. या प्रकरणात पण असंच लक्षात आला की वेळेवर बंद होत होता, परंतु इतर गोष्टी जसे जुवेनाईलला दारू देणे, सर्व करणे किंवा इतर जे काही रस्त्यावर लाऊड म्हणजे आवाज बाहेर येणे, ही अशा प्रकारचे भरपूर तक्रार यायचे. त्यामध्ये खरं तर पॉर्श केस नंतर पोलिसांची तर कारवाई आणखी कडक झालीच, इतर विभागाची कारवाई पण आणखी कडक, एक्साईज असतील, रेव्हेन्यू मशिनरी जे जे संबंधित यामध्ये प्लॅनिंग बॉडीज, म्युनिसिपल कॉर्पोरेशन याचे कारवाई पण सख्त झाली. आणि त्याचबरोबर सर्वात मोठा की लोकांमध्ये एक जाणीव, एक सेन्सिटिव्हिटी आला.
ओके.
या केसमध्ये एक दुसरा फायदा झालेला आहे की आज जर आपण अनऑफिशियली एक आम्ही फीडबॅक घेतले होते, आज जुवेनाईल मुले किंवा लहान मुले गाडी मागत पण नाही आईवडिलांकडून आणि आईवडील देण्यात देत पण नाही. आणि एक्झाम्पल देते की बघा, एका जुवेनाईलमुळे आईवडील दहा महिन्यापास नऊ महिन्यापासून आतमध्ये आहे.
ओके.
तर जुवेनाईल्समध्ये भरपूर प्रमाणे डिसिप्लिन्ड अप्रोच पण आलेली आहे अशा दिसते.
ओके.
आणि त्याचबरोबर ड्रंकन ड्रायव्हिंगचे प्रमाणमध्ये मोठ्या प्रमाणात कमी आलेली आहे हे पण दिसते. आता शंभर टक्के बंद झाले अशा मी काही हे क्लेम करत नाही, परंतु त्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं.
बरं.
तर खरं ज्यावेळी लोकांकडून नियम कायद्याचे अंमलबजावणी स्वतःहून व्हॉलेंटरीरित्याने होऊ लागले तर ओव्हरऑल समाज आणि शहर आपोआप एक डिसिप्लिनचे चित्र दिसते.
हं. ओके.
आणि पुणे पोर्श केसमध्ये प्रशासकीय विभागाने जर कारवाई केली आणि चांगली कारवाई त्यांनी केली, परंतु त्याचबरोबर जी पब्लिकनी व्हॉलेंटरीली चांगल्यारीत्याने कंप्लायन्स सुरू केली त्याचे एक परिणाम आहे की या विषयावर जे पबचे एक वाईट संस्कृतीबद्दल पुणे कुप्रसिद्ध होत होता ते आज मार्गीवर आहे.
हं. हं.
आणि पोलिसांची भूमिका एकदम क्लिअर आहे की यामध्ये झिरो टॉलरन्स आहे. कोणी उशिरापर्यंत चालवला किंवा कोणी जुवेनाइल्सला दारू वगैरे किंवा एंट्री अलाउ केला, ही दोन तीन गोष्टीवर किंवा ड्रंक अँड ड्रायव्हिंग झाली, या दोन तीन गोष्टीवर स्ट्रिक्ट नो नो आहे आणि झिरो टॉलरन्स आहे.
ओके.
आणि ती भूमिका आज पण आहे आणि पुढच्या काळात करायचे तर आणखी कडक होईल, यामध्ये कोणताही ढीलचे प्रश्न नाही.
प्रश्न नाही. सर, आणखीन एक तुमच्या काळातली केस होती म्हणजे ड्रगची केस होती की जवळपास साडेतीन चार हजार कोटी रुपयांचं ड्रग ते सगळं तुम्ही मिळवलं होतं, तो साठा हस्तगत केलेला होता. त्या केसचं आता पुढे काय झालेलं आहे आणि नक्की त्यातनं ते सगळं नेक्सस ओपन झालं आहे का?
हो, बरोबर आहे. ड्रग केसमध्ये आपल्याला कल्पना आहे की एक छोटीशी कन्साइनमेंट चे धागा धरून आम्ही म्हणजे पाचशे ग्रामची सुरुवातीचे कन्साइनमेंट जप्त झाली होती आणि त्यावरून अठ्ठेचाळीस तासाचे आत आम्ही अंदाजन अठराशे किलोचे साठा पुण्या, पुण्या ग्रामीण, सांगली, दिल्ली इथे वेगवेगळ्या ठिकाणी छापा मारून आम्ही जप्त केला होता. ते केसमध्ये काही इंटरनॅशनल लिंकेजेस भेटला होता म्हणून नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो केंद्रीय एजन्सी जी आहे त्यांनी तपास घेतला होता, त्यांच्याकडे तपास आहे आणि काही आरोपी त्यामध्ये, ज्यामध्ये एक ब्रिटिश नॅशनल पण होता, ते फरार आहे, त्याच्यावर L L O C lookout circular पण इश्यू करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करण्याची प्रयत्न एजन्सीजकडून सुरू आहे. आणि ड्रग जे साठा जे आमच्याकडे पडलेले आहे त्यांना नाश करायसाठी आमची प्रक्रिया त्यांच्यासोबत कोऑर्डिनेटेड अप्रोचनी सुरू आहे आणि लवकरात लवकर ही ड्रग साठा आम्ही नाश करू आणि लोकांना एक ड्रग फ्री शहर, ड्रग फ्री समाज, ड्रग फ्री पुणे याच्यावर एक पुढे आणखी जोरात जायचे आहे या सं संकल्पनेतून आम्ही पुढे कारवाई करू.